नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीच्या कुंडलीतील ग्रहाची स्थिती शुभ आणि अशुभ योग निर्माण करते. तुम्ही अनेकदा कालसर्पदोषाबद्दल ऐकलेही असेल. हा दोष बहुतांश व्यक्तीच्या कुंडलीत असतोच. या दोषामुळे व्यक्तीला आर्थिक, शारीरिक आणि मानसिक समस्यांमधून जावे लागते. मित्रो, ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील राहू आणि केतूच्या वाईट प्रभावामुळे कालसर्पदोष निर्माण होतो. जेव्हा कुंडलीत राहू आणि केतू समोरासमोर येतात तेव्हा हा दोष निर्माण होतो. ज्योतिषशास्त्रात राहूला काळ या नावाने दर्शवले जाते, तर सापाला केतूची देवता मानले जाते. शास्त्रात राहूला सापाचे डोके आणि केतूला सापाची शेपटी असते. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत हा दोष असतो त्याला आयुष्याच्या अनेक संकटांचा सामना करावा लागतो. कुटुंबात सतत तणावाचे वातावरण राहते. मित्रो, ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांच्या कुंडलीत कालसर्प दोष असतो त्यांनी भगवान विष्णूची नियमित पूजा करावी. दररोज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. कालसर्पदोष दूर करण्यासाठी वाहत्या पाण्यात मसूर आणि संपूर्ण नारळ टाकल्यास फायदा होईल. मित्रो, नियमित महामृत्युंजय मंत्राचा जप करावा आणि भगवान शंकराच्या मूर्तीवर दूध आणि पाणी अर्पण करावे. ज्योतिषशास्त्रानुसार कालसर्पदोष निवारण्यासाठी शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. तर मित्र, ही होती कालसर्पदोष धोकादायक का मानला जातो याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.